आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकाचा विजय, पेन्शनधारकामध्ये आनंदाचे वातावरण, जाणून घ्या अधिक माहिती. 9 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात काही निवृत्तीवेतनधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकाच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला. याचिकेत 15 वर्षे पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि 11 वर्ष आणि 3 महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली तात्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेश दिले. पेन्शनचे कम्युटेशन म्हणजे काय? पेन्शनचे कम्युटेशन ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनपैकी 40% एकरकमी मिळते. त्या बदल्यात त्यांचे मासिक पेन्शन कापले जाते, जे सहसा 15 वर्ष चालू असते. मात्र प्रत्यक्षात ही वसुली 11 वर्ष 3 महिन्यात पूर्ण झाली आहे. ह्या कालावधीनंतरही कपात सुरू राहिल्यास पेन्शनधारकाचे आर्थिक नुकसान होते. सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय. 11 वर्ष 3 महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकाच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवावी. सर्व जिल्हा कोषागार लेखाधिकारी, DTAOS आणि CRTच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना 31 ऑक्टोबर 2024पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकाच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले होते. ऑर्डरचे पालन करण्यास सांगितले. ह्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ह्यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही याची खात्री झाली. पेन्शनधारकासाठी फायदे. ह्या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील. त्यांच्या मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिरता वाढेल. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने त्यांना त्यांचे पूर्ण पेन्शन मिळू शकेल. निवृत्तीनंतर त्यांचे राहणीमान चांगले होईल आणि त्यांच्या गरजांसाठी अधिक पैसा उपलब्ध होईल. अजून चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं सबस्क्राईबचं बटन त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.